आंतरजातीय व आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी सुरक्षित आवास देण्यासाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशानुसार राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील गेस्ट हाऊसांना सेफ होम म्हणून आता घोषित केलं आहे. त्यानुसार NASHIK येथील गोल्फ क्लब जवळील गेस्ट हाऊसमधील तपोवन हे अशा प्रकारचे सेफ झोन असणार असल्याची माहिती सरकारने दिली आहे. ऑनर किलिंगचा धोका असणाऱ्या जोडप्यांना येथे राहण्याची, जेवणाची व आवश्यक वस्तूंची सोय होणार आहे. त्यांना पोलीस संरक्षण देखील पुरवलं जाणार असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान परिवारास समुपदेशन करण्याची सुद्धा सोय केली जाणार आहे. दरम्यान या सर्व निर्णयाचं कृष्णा चांदगुडे यांनी स्वागत केलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र सरकारने ऑनर किलिंग विरोधात पावलं उचललेली आहेत. एकशे बारा हा क्रमांक हेल्पलाईन नंबर म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच राज्यातील जिल प्रत्येक जिल्ह्यातील गेस्ट हाऊस हे सेफ हाऊस म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जात पंचायत मूठमाती अभियान या निर्णयाचं स्वागत करते. आंतरजातीय, आंतरधर्मीय विवाह झालेल्या इच् जोडप्यांना, ज्यांना ऑनर किलिंगची भीती असेल, यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
दरम्यान हा निर्णय समाजात समतेची भावना रुजवण्यासाठी आणि आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण देण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल. या निर्णयामुळे अनेक जोडप्यांना त्यांच्या सुरक्षेबाबत असलेल्या भीतीतून मुक्ती मिळेल आणि त्यांना आपले जीवन शांततेने सुरू करता येईल. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.